आज आपण इथं चकुल्याची Recipe बघणार आहे. आमच्याकडं भाजीला काही नसलं की चकुल्या केल्या जातात. तर त्याच्यासाठी मी इथं मिक्स डाळ घेतलेली, छोटी दोन वाटी मी इथं मिक्स डाळ घेतली. तुम्हाला हवं तर तुम्ही फक्त मुगाची किंवा फक्त तुरीची डाळ घेऊ शकता. आणि आता या डाळी मी व्यवस्थित स्वच्छ अशा दोन पाण्याने धुवून घेणार आहे आणि नंतर त्याच्यामध्ये डाळ शिजेल एवढं पाणी घालून घेणार आहे. पाणी व्यवस्थित हे क टाकून घ्यायचे आणि आता त्याच्यामध्ये आपण एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो घालून घेणार आहे आणि चिमूटभर हळद घालून घ्यायची. त्याच्यामध्ये एक पळी तेलही घालून घ्यायचे आणि हे आता कुकरला आपण शिजवून घेणार आहे. दोन शिट्ट्या काढून व्यवस्थित डाळ शिजवून घ्यायची. तोपर्यंत मी इथं दीड वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये मीठ घातले, व्यवस्थित मिक्स करायचे आणि थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्या चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्टसर मी इथं पीठ मळले. आता हे पीठ आपण दहा मिनटासाठी रेस्ट करण्यासाठी झाकून ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपली डाळ इथं शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता डाळ व्यवस्थित शिजली आहे. जास्तही शिजवून घ्यायची नाही, थोडी डाळ दिसेल अशी शिजवून घ्यायची. आता ती डाळ मी पळीने व्यवस्थित अशी घोटून घेतली आहे. आता इथं मी खलबत्त्यामध्ये एक आल्याचा तुकडा घेतला आहे, दहा पंधरा लसूण पाकळ्या घेतल्यात आणि कोथिंबीर घेतली. आलं लसूण आणि कोथिंबीर मीठ घालून व्यवस्थित असं ठेचून घेणार आहे मी. मी व्यवस्थित हे सगळं ठेचून घेतलं आहे. आता गॅसवरती मी एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवून दिले. त्याच्यामध्ये तीन पळी तेल घालून घ्यायचे. तेल गरम झाल्यावरती मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरे घालून घ्यायची, कढीपत्ता घालायचा आहे आणि आपण ठेचलेलं आलं लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. वाटण व्यवस्थित भाजलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची, एक चमचा लाल मिरची पावडर आणि थोडीशी बेडगी मिरची पावडर घालून घेतली आणि त्याच्यामध्ये शिजलेली डाळ घालून घ्यायची. व्यवस्थित असं मिक्स करायचे आणि आता त्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहे. मी इथं दोन तांबे पाणी घालून घेतले, तुम्हाला किती करायचं आहे त्यानुसार तुम्ही घालून घ्या. मी इथं चार जणांसाठी बनवते आणि चवीनुसार मीठ घालून घेतले. आता आपण इथं पोळपाटाला तेल लावून आपली कणिक भिजलेली तिला व्यवस्थित असं मळून मऊ करून घ्यायची, म्हणजे आपल्याला त्याच्या चपात्या छान अशा लाटता येतील. त्याच्यातला मी एक चपातीसाठी गोळा काढून घेतला आहे. तुम्ही तुमच्या तुमच्या रोजच्या चपातीप्रमाणेच गोळा घ्यायचा आहे आणि तशीच चपाती लाटायची, खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. मी त्याची व्यवस्थित अशी चपाती लाटून घेतली, तुम्ही बघू शकता. खूप जास्त जाडही नाही आणि खूप पातळही नाही. रोज जशी आपण चपाती लाटतो त्याप्रमाणेच लाटून घेतली आणि त्याचे व्यवस्थित असे चौकोनी तुकडे कट करून घ्यायचे. मी इथं चपाती चौकोनी तुकडे कट करून घेतलेत. आत्ता तोपर्यंत आपल्या रश्श्यालाही छान अशी उकळी आली. आता त्याच्यामध्ये आपण त्या बनवलेले जे चौकोनी तुकडे चकुले आहेत त्या आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात. रश्श्याला उकळी आल्याशिवाय त्याच्यामध्ये आपण चकुल्या टाकायच्या नाहीत, नाहीतर त्या चिकटल्या जातील. अशाच पद्धतीनं मी चार ते पाच चपात्या करून घेतल्यात आणि त्याच्या चकुल्या त्याच्यामध्ये टाकून घेतल्यात. चार जणांसाठी एवढ्या चकुल्या आरामात पुरतात. आता त्याला आपण दहा मिनिट झाकून ठेवून वाफवून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता इथं व्यवस्थित अशा आपल्या चकुल्या तयार झाल्यात. आता या असंच गॅस बंद करून झाकण ठेवून आपण दहा मिनिट ठेवून द्यायच्यात आणि नंतर खायला घ्यायच्यात, म्हणजे त्या घट्टसर होतात आणि रस्साही जास्त राहत नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.